बालाजी कोचिंग क्लासेसच्या वतीने जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 12 जानेवारी 2024 राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती अतिशय उत्साहात आनंदात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज अशा दोन महान युगप्रवर्तकांवर क्रांतिकारी संस्कार करणाऱ्या व मूळ मातृप्रधान संस्कृतीचे महान प्रतीक असणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊंचे विचार घराघरात पोहोचविण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्यासाठी राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीचे आयोजन बालाजी कोचिंग क्लासेसने केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर ओमराज गजभिये सर हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक गणेश भालेराव सर होते. व्यासपीठावर बालाजी क्लासेसचे संचालक प्राध्यापक योगेश गाडेकर सर, संचालिका प्राध्यापक गाडेकर मॅडम, प्राध्यापक अझर कुरेशी सर, प्राध्यापक मलिक सर, प्राध्यापक ढवळे मॅडम, कांबळे मॅडम इत्यादी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर ओमराज गजभिये सर यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. यावेळी बालाजी क्लासेसचे संचालक योगेश गाडेकर सरांनी आपले विचार मांडताना राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या विचारांचे विद्यार्थी घडविल्याशिवाय देश घडणार नाही असे प्रखर मत त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन व प्रास्ताविक प्राध्यापक संजय वानखेडे यांनी केले, तर सूत्रसंचलन सई घनवट या विद्यार्थिनींनी केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक मलिक सर यांनी मांडले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ज्या एकमेव मातेला शोभून दिसतात अशा राष्ट्रमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन. आज 12 जानेवारी आज राष्ट्रीय युवक दिन पण असतो. गुलाम असणाऱ्या समाजामध्ये आपल्या मुलाच्या मनामध्ये स्वराज्याची संकल्पना इंजिनिअरिंगला जाल, पण शिवाजी महाराज जिजाऊ माहीत नसले तर तसं काही फारसं बिघडत नाही. आपले व्यवहार सुरूच असतात. कारण कुठल्याही दुकानदाराकडे आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी इतिहासाचं काम नाहीये.
कुठल्याही ऑफिसमध्ये गेल्यानंतर इतिहासाचं काम नाही पडत. प्रश्न हा निर्माण होतो की हे शिकायचं कशासाठी, हे जाणून घ्यायचं कशासाठी, त्याचा उपयोगच नाही. आणि त्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये इतिहासाविषयी अनास्था निर्माण होते, इच्छा निर्माण होत नाही अभ्यास करण्याची. पण इतिहास कशासाठी शिकायचा? ही चरित्रे जी आहेत महानायकांची, महान स्त्रियांची, ही कशासाठी अभ्यासायची? गतकाळात जे जे काही घडलं ते जाणून घेणं आमच्यासाठी का महत्वाचं आहे, ते का शिकलं पाहिजे? याचं कारण हे आहे की इतिहास हा आनंदासाठी शिकायचा असतो. इतिहास हा आम्ही कसे घडत आलो मानव म्हणून हे जाणून घेण्यासाठी इतिहास शिकायचा असतो. आमच्या प्राचीन कालखंडामध्ये ज्या ज्या संस्कृती घडल्या, जे जे धर्म उदयाला आलेत, जे जे तत्वज्ञान निर्माण झालं, जी युद्ध झाली, ज्या आपत गेले 34 वर्ष इतिहास विद्यार्थ्यांना सांगण्याचं कार्य करतो. इतिहास हा विषय शिकवला जात नाही. इतिहास हा विषय कला शाखेमध्ये, आर्ट्समध्ये शिकवला जातो. पण आर्ट्स या विद्याशाखेला अलीकडच्या कालखंडामध्ये महत्त्व कमी आहे. बहुतांश विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण BA कशाला करायचं, आपण सायन्स किंवा वाणिज्य किंवा कॉमर्स या शाखेमध्ये जाऊ. आणि म्हणून अनेकांना आयुष्यभर इतिहास आणि इतिहासातील व्यक्तिरेखा कळतच नाही. एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुठेतरी आपण एकत्र येतो आणि मग आपल्याला कळतं की शिवाजी महाराज हे असे असे होऊन गेले, विवेकानंद असे होते, जिजाऊ, सावित्री, महात्मा फुले, बाबासाहेब असे होते, हे आपल्याला कुठेतरी एखाद्या व्याख्यानाच्या निमित्तानं कळतं. कारण आपला अभ्यास नसतो. आपल्या मनामध्ये अशी भावना असते की काय करायचं इतिहास शिकून, जुन्या पुराण्या गोष्टी आहेत, कथा आहेत, हे ऐकून करायचं काय आहे, त्याचा आपल्याला उपयोग काय आहे, तर आम्हाला काय बिघडतं? नाही बाबासाहेब आंबेडकर माहिती असले तर बिघडतं काय? गतकाळामध्ये, जुन्या काळामध्ये जे जे काही घडलं ते ते माहीत नसलं तर बिघडते काय आहे? काही बिघडत नाहीये. हा, एखाद्या वेळेस असं होतं की 2 आणि 2 4 होतात, हे माहीत नसेल तर बिघडेल.
मोठे सेनापती होते. इतके मोठे सेनापती बनलेत ते की अख्खी निजामशाही त्यांनी स्वतःच्या पराक्रमाच्या बळावर सांभाळली. आपण जेव्हा शिवाजी महाराजांचं सगळं जीवनचरित्र बघतो, पण त्याच्या पूर्वी हे होऊन गेलेले जे सेनापती आहेत, ज्यांच्याकडनं शिवाजीपर्यंत हा वारसा आलेला आहे.